नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की माझ्या यूट्यूब चॅनलवर मला असं वाटते की लग्न झाल्याच्या नंतर ज्यावेळेस मुलगी सासरी येते त्यावेळेस जशी मुलगी सासरी येते तशी मुलीने कधी आईबापाला कधीच वेगळी वाट या असा शब्द कधीच टाकू नये. कारण माझ्या सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मुलगी सासरी आल्याच्यानंतर मुलीला लग्न झाल्यावर जॉईंट फॅमिलीची आवड नसते. कारण मुलीला असं वाटते की पती पत्नी कोठे पण जाऊन राहावे आणि आपण दोघंच राहावे असं वाटते. मला असं वाटते की पत्नीला कधी असं वाटू देऊ नये, कधी पण आपल्या जॉईंट फॅमिलीसोबतच राहावे. कारण आपल्या जॉईंट फॅमिलीमध्ये पूर्ण फॅमिली असल्यामुळे कधी वाद होऊ शकत असते. तरी पण कधी वाद झाला तरी पण आपण कधीही समजून घेण्याचा प्रयत्न करावे, कधी मोठ्या माणसाले आदराने बोलावे आणि कधी वाद झाला तरी पण आपल्या आईबापाला कधीच सांगू नये. कारण आपल्या सासरमध्ये कधीही भांडणं होऊ शकतात, कधीही तंटा होऊ शकते, परंतु शांत होते. परंतु आपल्या आईबापाला जर सांगितलं तर आईबापा आपले खूप टेन्शनमध्ये राहतात. कारण मुलीसाठी खूप काहीतरी लहानाचं मोठं करून लग्न करतात आणि खूप काहीतरी देतात. मुलीचा एक शब्दही त्याला असं वाटते की माझ्या मुलीचं लग्न झालं, मला मुलीचं आता काहीच ऐकू येऊ देऊ नाही. मला मुलगी माझी जॉईंट फॅमिलीसोबत सगळ्यासोबत आनंदात राहावे असं मला वाटते, असं आपल्या आईबाबाला वाटते. कारण मला असं वाटते की कधी मुलीने आपल्या आईबापाला सांगण्याचा प्रयत्न करू नये. कारण आईबापाला सांगितलं तर आपली आई आणि बाबा खूप नाराज होतात. कारण माझ्या मुलीला कशाचा एवढा त्रास आहे ते टेन्शन घेत राहतात. त्याच्यामुळं असा माझा सांगण्याचा उद्देश येते की मला असं वाटते की आपण लग्न झाल्यावर जॉईंट फॅमिलीत आनंदात राहावे, कधीही आपण माहेरी सांगण्याचा प्रयत्न करू नये. कारण जॉईंट फॅमिली असल्यामुळे कधी पण वाद होत असतो. तरी पण वाद झाला तरी पण आपल्या माहेरी सांगण्याचा प्रयत्न करू नये.
आत्ताच्या मुलीला जॉईंट फॅमिली आवडत नाही. आताच्या मुलीला फक्त पत्नी आणि पतीच आवडतात. अरे असं का? असं वाटू देऊ नका. पती पत्नी कधी पण घर सोडलं म्हणजे वाद होत असतात दोघाहीत. वाद झाल्याच्या नंतर तिथे आपल्याला समजूत घालायला कोणी नसते. ज्यावेळेस आपण जॉईंट फॅमिलीमध्ये असतो त्यावेळेस आपल्याला सगळे समजूत घालतात. तेव्हा आपल्याला जॉईंट फॅमिली, ज्यावेळेस आपण घर सोडलं त्यावेळेस आपल्याला जॉईंट फॅमिलीची खूप आठवण येते. म्हणून मला असं वाटते की आपण जॉईंट फॅमिलीमध्येच राहावे, कुठं जाण्याचा प्रयत्न करू नये. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला शेअर लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत जॉईंट फॅमिलीबद्दलच येतील. नमस्कार.